हां काका, आपलं पूर्ण नाव काय?
पंढरीनाथ शाबाजी शेळके, राहणार मानोरी बुद्रुक, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
काका, आपण हे मशीन किती दिवसापासून वापरता?
6 वर्षे झाले.
तुम्हाला कशा कशाचा रिझल्ट आले चांगले?
पाण्यामध्ये पॉवरफुल रिझल्ट आहे. पिकं पाणी व्यवस्थित आहे.
कशा कशा कोणत्या पिकाला रिझल्ट आले चांगले?
कांद्याला आला, गव्हाला आला, ऊसाला आला, भाजीपाल्याला आले.
आणि तुम्हाला वेळेवर सर्व्हिस मिळाली कधी?
सतत सर्व्हिस मिळते. सतत.
तुमची काही तक्रार मशीनविषयी?
नाही, मशीन खूप सोनं आहे. मी इथं एकटाच घेतले होतं स्टार्टिंगला.
हां
आता त्याच्यानंतर 10-5 लोकांना घेतलेले आणि आजही बी लागेल ते पाहायला येत राहत्या.
हां,
प्रत्यक्ष त्याच्यातला रिझल्ट पाहिल्यानंतर सर्वांना वाटतंय घ्यावा.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.